जुना जोंधळा उगा उगा, जुना जोंधळा नवा गहू, नवा गहू, चांदा सुरर दोघ भाऊ, सुरर दोघ भाऊ, चांदा सुरर दोघ भाऊ.
सुलाने म्हैस धुवाय आणली होती त्या नळावर, तर ते अंगावर पाणी टाकायला लागलं की ते खाली बसले. तर मस्त बाकी चालले तिथं आता धुवून घ्यायचं म्हशीला. असं का खाली कशी काय बसली होती?
तुला ऊन लागतंय, ती पाण्यात बस.
तर सुला गाया धुवायच्या, म्हैस धुवायची काळजी घेते. ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्याला थोडा गारवा लागतो या. तर बिराजी दादाचं काहीतरी चाललंय कामाचं नियोजन. काय चाललंय आहे काम?
चाललंय काही हरभरा नीट करतीय.
होय, कुठं होता हरभरा?
हरभरा उसात लावला होता आपला उलिसा. ते काय झालं, त्या हरभऱ्याला सारखं पाणी देऊन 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 ते वलच गाठ राहिलं. आणि मग आता ते मस्त काढलाय, पण ते असलं हे काय इचून इचून एक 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 धान्य काढलं. ते काय ते तेवढं नीट केलं आणि त्यातलं इचून हे काढले, खराब खराब आहे असेल ते.
ते चाललंय काय म्हणत होतो?
मग काय आता हे नीट केलं तर बरं, नाही तर मग हे तसंच राहतंय कवर बी.
कांद्याचं बी, हरभरा, गहू, ज्वारी, बाजरी
सगळं आता उन्हाळ्या दिवसाचं नीट कर.
परत कांद, जवस, लसूण हे सगळं आपला कोठारा भरून ठेवायला लागतोय.
हा, आता भरलं तरच जमतंय, नाही तर पावसाळी नाही जमत. मग पावसाळी दुसरी कामं असते तर खुरापण्या का लागणी कांद्याच्या, ज्वारी आपल्या खुरपायच्या, आपल्या बाजऱ्या खुरपायच्या बाजरीच्या सीजनला.
आज काय जेवणाची तयारी आहे राय?
करायची ना काहीतरी आता.
हो.
करा म्हणलं, शेवग्याच्या शेंगा आणली तया, तर त्याची करावं म्हणलं कालवान.
हा. दादा आणि बिराजी पण जरा निराला गेले ते दादाला व्हायचं बरंच नाही, तर मग बिराजी घेऊन गेलाय. मी आता वावरात गेलो होतो आणि आत्ताच आलो या. पहिलं किती हरभरा झाला आहे?
पहिलं <clears throat> झाले ते दोन कट्ट झाली ते ना, आता एक झाला, तीन झाली ते. आपलं 50-50 किलोचं झाली ते तीन.
3 कट्ट झाले ना?
पण हे असंच नीट करावं लागेल. ते आहे तर चांगलं, पण ह्यात वाईस खराब निघलंय ना जरा, ते म्हणलं नीट करून ठेवावं आता.
गावठी हरभरा नाही?
हा, हे गावठी इथं आपलं बारका आहे ना, चुनवर आहे.
काय नाही, काय काम हाय चालू राहत या.
हा ना.
ऊस खुरपायचा होता ते रहित केलाय. उद्या बिंद्या जायला लागल खुरपायला आता.
बरंच पाणी आणलं का तुम्ही मग? पाच असेल पोर. कसं काय वाटतंय पोरांना? तर इकडं आल्यावर मी वडाची चांगली व्यवस्था केली. खाली एका पाण्याचं मडकं पण भरून ठेवले आणि खाली ऊसाचा पाचा टाकल्यामुळं आता एक महिना दीड महिना फक्त आपल्याला ऊसाला वडाला जपायला लागेल. आणि मग मस्त बाकी वड पावसाळ्यात किंवा नाला पाण्याने भरला की वडाला पाणी भेटले की वड ह्यो म्हणजे चांगला होईल आणि येईल वड आलाय माझा. आता आईने, दादाने, बिराजीने, सोलाने यांनी पाणी घातलं, लक्ष ठेवलं, त्यामुळं मस्तपैकी वडा आला. मग कसं काय वड आहे? तर पोरं पण आता झाडाला पाणी घालू लागते ते. मग पोरांनो झाडापासून काय काय आपल्याला भेटतं? हा
फळं, फुलं,
होय, फळं फुलं भेटतात ना, आणि ऑक्सिजन, होय औषध, ऑक्सिजन.
औषध.
तर मस्त बाकी आता कुपन लावून घेतलं नाही की दगड पण ठेवला आता आणून डोक्यावर, कारण ह्या दगडा उभं राहायचं असं ह्या साईडने काट्या लावून घेताय आणि मग आतमध्ये पाणी ओतायला बरं पडेल असं त्या मडक्यामध्ये वरनं. आणि मग ते पाणी सगळं त्या आळ्यामध्ये फिरेल आणि त्या थंडावा राहील त्या झाडावर. मनापासून मी जीव लावलाय, त्यावर प्रेम केलंय. तर आता जायचं का पोरांना आता घरी? चला. आय काय चाललंय?
हे काय जाते हरभरा बराटी या.
होय,
डाळ पाडून घ्यायची आणि मग ह्याच्या पिठलं करायचं, पिठलं.
पिठलं भाकर आहे का आज?
हा, पिठलं भाकरी, बाजरीच्या भाकरी आणि पिठलं.
तर आयचं चाललंय मस्त बाकी जात्यावर हरभरा दळून घ्यायची आणि त्याचं बेसन पीठ पाडायचं.
हे म्हणजे एकदम आपलं घरचं हरभरा, घरची डाळ, हे काही इकातलं नाही, काय नाही अजिबात.
काय अशी डाळ पडतीय.
कशी?
ही काय आता ही नीट करायची, पाखडायची आणि मग ह्याची चांगली डाळ होईल.
बेसन पीठ होईल ना?
हा.
तर पूर्वीला आपल्या महिला पहाटे 4 वाजता दळण दळून भाकरी करायच्या. पहिली गिरण हीच नाही जुनी गिरण.
हा, पहिले गिरणी नव्हत्या, ही जातीच असायची पहिली.
जात्याचीच गिरण म्हणायची.
हा, जात्याचीच गिरण असायची. पहाटे 4 वाजता उठायचं आणि मग काय जात्यावर दळायचं ना मग भाकरी करायच्या. जुना जोंधळा उगा उगा, जुना जोंधळा नवा गहू, नवा गहू, चांदा सुरव्या दोघ भाऊ, सुरव्या दोघ भाऊ, चांदा सुरव्या दोघ भाऊ. आणि पंढरपुरा मांदी, अग्या पंढरपुरा मांदी, काही वाजत जाई जाई, वाजत जाई जाई, वाजत जाई जाई, रामा शेजारी सीताबाई, रामा शेजारी सीताबाई, आणि काय ग वाजत जाई जाई. अग्या पंढरपुराईला जाया पाप्या कुण्या पाप्याने वाट ग नांगरली, पाप्याने नांगरली, पाप्याने नांगरली, देव विठ्ठलाची गाडी, गाडी बुक्याची हादरली, गाडी बुक्याची हादरली, आणि कुण्या पाप्याने ग नांगरली. आग्या नदीच्या पलीकडे काही दिसत लाली लालय, दिसत लाली लालय, आग्या पोटीची मैना आणि माझ्या पोटीची मैना, नदी पलीकडे देऊनी ग बसैली, नदी पड्याला देऊनी बसैली, गेली नाऊवाल्याला तर जोडी, नाऊवाल्याला तर जोडी, मैना नदीच्या पलीकडे, मैना नदीच्या पलीकडे गेली.
आता जरा आमचं खत भरायचं चाललंय आणि ट्रॉलीमध्ये टाकून वावरात न्यायचं. तर इकडं पोरं पण आता खत तुडावते ते. शेताला खत टाकल्यावर जरा बरं पडतंय ना दादा?
खत काय खताशिवाय पीक येत नाही काय. नुसतंच पाणी देत बसला, खत नाही घातल्यावर नाही पिकत नाही. खत घालायला लागते.
केमिकल खतापर खत सेंद्रिय खत आहे ना?
हे दमदार आहे शेण. बारी बारी घ्या, नीट करा. बाहेर जातर पडतर बरं उच गेल्यावर.
तर चालली आईची तयारी मस्त पैकी. आईने हरभऱ्याची डाळ जात्यावर दळून घेतली आणि बेसन पीठ बनवली पिठल्यासाठी.
डाळ
तर चालली आता तयारी. आताच आम्ही खत भरून आलो आणि मग हे आता पिठलं बनवायचे. एका हातात लय बांगड्या आणि एका हातात जास्त आहेत, कशा काय कमी आहेत?
त्या कमी आता या वावरात कामाला खुरपायला याला गेल्या फुटते ता सारखं दणकं लागतं तर हाताला खुरप्याचं.
एका हातात जास्त दिसते रे बांगड्या आणि एका हातात कमी दिसते रे.
हा ते फुटले ताय फुटले ताय भरायचे ताय ते का गावात जायला गावत नाही, जायचे एक दिवस भरायला. आता आता लसूण किती वाटून तर हळद आहे, हळद घेते त्यात टाकून. चमचा काय झाला कायच नाही यातला. मस्त बारीक झाले या. आता यात पीठ कालवून घेते.
कांदा टाकून घेतला त्याच्यात.
कांदा पण मस्तपैकी बारीक चिरला,
हा.
अगदी मिसळीत कांदा टाकतात तसंच बनवला. हा
हा, तसं बनवला ना. कोथमिरा बारीक चिरून घेते जरा. आता कालवून घेते मध्ये. आता थोडं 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 बारीक बारीक थापोळी काढणार आहे त्याची.
तर आता बसायचे जेवायला. सोलाच्या चालले आता चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी. दार झाली ना काढून,
दारा झाल्या का काढून खाया घालून झालं.
सोला तिकडं गुंतली होती कामात, गायांचं दूध काढायचं, त्यांना खाया घालायचं, तोपर्यंत आईने इकडं पिठलं बनवलं. तर आता भाकरी चालली जाई. अगदी दोन कोण जाळ लावलाय चुलीला, त्यामुळं भाकरी अगदी पटापट उरागतीला. आज दिवसभरात काय काय काम केलं?
आज दिवसभरात वावरात गेलतो थोड्या वेळ.
होय,
मग खत भरलं, गोटाचं बी केलं.
गायला सकाळी धुल्या, परत खाया पाणी तर हे दररोजचं डेलीच काम आहे रोजचं. शिवाय जरा भाकर भाजल्यावर मस्त बाकी लागत्या.
मग काय.
आता सुला पण थोडे थोडे दड झाले बोलायला.
पिठलं कसं काय झालं?
हा, मस्त.
हा बरं चांगलं. अगदा एक नंबर आजचं आहे पिठलं बनवलंय.
मी ना तुला देऊ का? दादू तुला?